आपा झोपलेत का इकडं ना? आपा तिकडं कृष्णा वरडतोय, आपा कुठे, आपा कुठे ना, आपा इथे येऊन झोपले. तर आता मला म्हणलाय कृष्णा, ते खाली जावा आणि मम्मीला काय ते आजीला घेऊन या, म्हणून मी आलो इथं. हा.
तुलाच काय झोपी आला खेळला असता बाहेर असता तर.
नको ग, हाताला काहीतरी कुटाणा करून घ्यायचा.
काय करते हाताला?
यायचं. चला, बावड्या कुठे आहेत?
कुठे गेला असेल की तिकडे नोकरी गेला असेल.
वहिनी, वहिनी, वहिनी बरं आहे का? बघू डोळा. हा ना, बरं आहे का?
तिला रोज धुवून घ्यायला लागतं या ते जखमा समध्या हायड्रोजन असं धुवून घ्यायच्या, कापसान पुसायच्या आणि नवीन मलम लावायचा पायाचा, हाताचा हाताचा पायाचा.
होय, अवघडच आहे ते. आई रडली असं कळलं म्हणून आलोय मी.
ते आपा काय म्हणतात तिला, काय म्हणतात?
होय आपा, काय म्हणलं व्हायला तुम्ही?
मी कशाला काय म्हणतोय, ते म्हणते मला लय सुखच नाही, म्हणजे कुठंच, म्हणजे जिंतीला जावं तिथं सुख नाही, वरच्या घरी जावं सुख नाही, इथं यावं सुख नाही. त्या पूजाचं करूस तर हे करता राडा.
हा.
ते म्हणते कुठं जावं कुठं नाही तेच कळाना. म्हणते मला, म्हणजे चला पोपळला राहायला.
होय आहे.
मी तर काहीच म्हणले नाही.
तो असं म्हणले का?
सगळं सगळं आमचंच आहे. तुला वाटेल का मी अशी म्हणून?
रडली नाही काय तू?
तू असं म्हणली का की जिंतीला सुख नाही, तिथं कामधाम ताय करून घेती, इथं आलं की पूजाला लागायचं नाही, ते तिच्या लेकरा बाळाचं करायचं, कृष्णाचा हात मोडला, हिथं आलं की वहिनी पडली, ह्यांच्या घरातलं करू, तिकडलं करू, कुठलं करू, मला सुखच नाही माझ्या जीवाला.
रडली नाही काय?
पण म्हणणार का मी अशी म्हणले का?
आपा येऊन सांगत होत, म्हणतात
आपा काय काय बी थाप मारत्यात.
मगाच म्हणली नाही, रडली नाही होय तू?
सवर्णी रडती या, धाडा धाडा रडायला लागली या, गावाकडे चला राहायला.
काय बी काय काय बी आपा थापा मारतात.
रडली नाही काय तू? प्रियंकाला विचार, प्रियंकाला विचार रडली का नाही?
काय
अरे एखादा रात्री
काय विचारू?
हा, विचार की प्रियंकाला.
विचारू का रडली का नाही?
होय, रात्री आपा माझ्या संग भांडणं भांडणं करतात आपा. मी काय सुद्धा म्हणले नाही, बोलले नाही.
हा,
सगळं तर आमचं थापायचे आपा माग.
मी म्हणलं मला वर येऊन सांगितलं की आपा असं असं करायला लागली. ए कालवा करू नका की. काय केलंय तुम्ही ते तसलं काय केलंय?
मामाने केले मामाने.
वामा काय घर नाही व्हय, घरात घर केलंय, घरात घर. हा, मला म्हणायला लागलं की
काय बी नको आपा.
अरे इकडं बघ,
सवर्णीला रडायला लागली.
नाही आपा नको ऐकू.
प्रियंकाला विचार तू रडली का नाही? प्रियंका तिथं होती, परत ताय ताय बरोबर ताय संग पण रडली.
एकच होय वहिनी, आई रडत होती काय? वहिनी, आई रडत होती? नाही नाही होय, नाही म्हणते की आपा तुम्ही का खोटं बोलता?
तायला विचार.
ए आपा थापा मारतात.
तायला वय ताय जिंतीत
हा, फोन लावला होता रडत तवा.
नाही, काय बी थापा मारतात ना.
नक्की.
आपाचं नको ऐकू. काय बी आपा थापा मारतात.
ए खरं बोल की जरा, बरं शपथ मला रडली नाही.
माझ्या आई बापाने खोटं बोलायला शिकवलं नाही.
नाही रडली नाही होय तुम्हाला?
तुम्हाला शिकवलंय? तुम्हाला खोटं बोलायला शिकवलंय?
नाही रडली नाही
तुला
खोटं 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 बोलतात.
होय.
अगं मी तर आता विचार करत होतो आपलं काहीतरी व्यवसाय बिवसाय चालू करावं घरच्यांना, तू तर ह्यालाच रडायला लागली म्हणल्यावर कवा ते काम का.
अरे नाही बाबा म्हणले रडाय काय मी बाकी पुरगी होय तेव्हा.
मगाशी नाही रडले स्वामा.
नाही उगाच थाका मारतो.
थाप मारते तर.
सोमा
अगं वर येऊन मला सांगायला म्हणून मी खाली आलो, म्हणलं नक्की भानगड काय बघायला.
अरे का पण रडायचं मला कारण काय रडायचं?
म्हणे का तुला आरामच नाही, माझा हात
खरं बोलते का?
आराम का
दुखतोय पाठ दुखतोय.
मोबाईलच फेकून घालीन.
नाही आराम.
खरं बोल, रडले का नाही?
ए, नाही रडली, खोटं बोलला का?
मगाच तिथं रडले नाही होय, खरं बोलते जरा.
ए, काय खरं बोल खोटं बोल.
नवरा मरू म्हणावं नाही रडले.
नवरा म्हणून रडली नाही मी.
यो किती लाबाड बोलतो रे.
पण मी रडलीच नाही ना.
आई
किती खोटं बोलताय आपण, खोटं बोलताय.
अहो आपा, मला आईवर विश्वास आहे, तुमच्यावर नाही बाबा.
मी खोटं बोललीच नाही.
तुम्ही खोटं बोलू शकता, आहे नाही.
नवऱ्याला माणूस तर नाही म्हणते हा.
काय करता आता?
हा रडून नाही नाही ताईला इच्छा की हा, मग लगेच लावतो फोन.
तायला विचारता का रडले का नाही?
नाही,
विचारा विचारा.
हा
रडलीच नाही. पण रडायची काय गरज आहे? आता काम जर बाया जातील कुठं करायला लागतं.
हा पण
हिला करायचं नाही म्हणून काम काम करायला लागतंय. आता हिला हात पल्ली म्हणून करायला लागतंय ना, मला कसं काम करायला लागतंय?
पण हा तुला नाही ना वैताग बीताग आला कटाळा?
हॅलो हॅलो, काय मागा मी फोन लावला होता तुला तेव्हा सवर्णी रडली का नाही रे?
हा
नाही नाही रडत होती का नाही?
नाही.
तुला मग फोन लावला होता तेव्हा
ए, खोटं बोलताय.
कुठं रडत होती?
तुला म्हणलं नाही एक रडती ही, तिकडं सुख नाही इकडं सुख नाही म्हणून. हा
आपा जा.
आहे ताये मला सांग, थांब थांब थांब.
विचार
आपा म्हणत होत रडती, पण तू ऐकलं काय रडत होती?
ऐकलं नाही, पण आईला आपण धर धर म्हणत होतो बोल, तर आई बोलली नाही.
अगं कामात असेल काहीतरी, पण रडत होती तू ऐकलं का?
कुठं देवानावर बसली होती की रडत होती?
रडत रडत होती, मी नाही ऐकलं बरं का, पण फक्त ती बोलली नाही. नंतर मला म्हणले माझ्या मोबाईल वर कर परत फोन.
होय ओ. आणि आपा कवाही फोन लावतात उठून.
काय त्याच्या ताप सगळं
ए, खोटं बोलताय. हा काय मी एवढंच म्हणलं, मला नाही बोलायचं एवढंच बोलली का नाही मी?
हा.
मी काय रडत होते का?
पण नाही बोला तेव्हा रडतच होती तू.
नव्हती. कुठं बोलताय?
मग डोळं का नाही नाही डोळं का पुसत होती
बर रडताना कोणी कोणी बघितलं? आ वहिनी नाही म्हणते आता, वहिनी नाही म्हणते.
पुरे का होती माझं समोर होतं माझं माझं दुखत होतं. नाही नव्हतीच, मी बोलत होती.
आजी रडण्यासारखं
आता आपण माझी भांडणं राहते, तुला माहिती का?
थांब थांब, ही काय म्हणते बा, काय
आजी रडण्यासारखं काम करत होती.
ए नको का पोरी.
रडण्यासारखं तोंड होय.
करत होती आजी.
का सगळं झालं असं असं डोळं पुसत होती वैशीला बोल म्हणल्यावर.
अगं ए आपण नाही, आपण माझी भांडणं झाली म्हणून मी आपा संग बोलत होते
आपण तुझे माझे भांडणं झाले तेच का वा?
रात्री.
कोण मग तू?
कशामुळे भांडणं झाले तुमची राती?
हा
कशामुळे येते ते सारखं चुली म्हणत गॅस पशीच येते कालवण आले भाकर घे कुठं काही
यो तुला ऐकून घे,
हा
गड्याचं जाते कसं असावा.
हिला जेवाय वाढ म्हणलं की ती म्हणते मी चुले पुढं करू का तुम्हाला वाढू?
हा हा
मग आपण हाताने घेऊन खावा तर हिथंच आला हो तिकडं हो तिकडं.
हा
हा मग माझं मी हाताने घेतलं आणि खाल्लं तरी हिला पटत नाही,
काय करतात तर काल नाही काय करतात आपण येतात कालवण हलवतात वरची वरची तरी घेतात आणि मग हाताने भाकर घेतात खातात.
हा
मग खालच्या माणसं काय ढवळा पाणी खावा काय.
तरी घेतो म्हणून.
हा
आ, तरी मग तरी थोडी थोडी घ्यायची ना मग.
हा आपण मी काय करतो
काल सकाळी बी तसंच केलं, रात्री बी तसंच केलं.
हा
मग माणसाला राग येत नाही का? मग मागावं गाडीत जाताना बाजूला बसा, मांडी घालून बसा, बाटलीने मागावं नाही
म्हणजे तरी खाल्ली म्हणून आहे का?
तरी खाली म्हणून भांडणं लागले तुमचे.
हा
तरी नाही त्यातच हल्ली तर पळी येऊन तिथं मध्ये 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 मध्ये.
हाले तर म्हणजे मग कालून हालून नको घ्यायला.
काय तुमचं लका त्या कुत्र्या मांजरावानी भांडणं तुमची.
हा मग मग रात्री मला काय होती ठोक्यात पाडेल.
ए, मग मी नाही म्हणले, आपण मला म्हणलं,
<laughs> काय
हा म्हणले का नाही?
आपण मला म्हणलं ठोक्यात पाडीन बघ.
आली रट्याला आली तुला बघायला लागणार.
हा? पुन्हा काय म्हणजे मग डोकंच फोडीन.
आणि एक पळी माझ्या हातात डोकंच फोडून मलाच म्हणतोय.
हाय का?
का बापा हे असली भांडणं करताय बायावाने?
आणि मग माझं नाव सांगतात.
आला का तूच लका हेच म्हणते.
नाही, तीच म्हणतात आणि माझं नाव सांगतात.
आणि रडून नाही मग तिला का किती लावाड बोलते रे.
पण रडलीच नाही ती.
yok तू जरी म्हणले तर त्याला माहिती,
त्याला कोणाला?
हा, त्याला माहिती,
वरच्याला
वर कोण आहे?
त्याला माहिती.
परमेश्वराला माहिती रडली का नाही मगा.
नाही, पोरांना माहिती, विश्वास कोणावर आहे.
पोरांचं नाही सांगत.
आपा मला येऊन सांगत होत म्हणून मी खाली आला.
आपा काय बी सांगतात, एका डोक्यातून थप्पा मारतात.
ए ताय, काय नाही, ही जरा थोडं मग अशी आई रडत होती, कामाचा ताण पडतोय म्हणून
हा.
नाही, नाही रे, नाही घेत आहे.
आलतो.
काय गबस रडून नाही म्हणते काय?
आता महिना झाला आईच्या मागं काम आहे माझं झालं, पूजाचं, पूजाचं झालं, प्रियंकाचं, आता लग्नाचं वाहिलं.
हा? रडून नाही म्हणते.
बर.
अगं ताई, मला कामाचं काहीच वाटत नाही, मला सवय कामाची.
अगं
आणि काम पडू नये म्हणून मेहंदी काढून बसली हो का आता, म्हणजे 2-4 तास उठायलाच ना.
ए, राधाने काढली मेहंदी, मी झोपली तुझी, राधाने काढली हातात मेहंदी.
होय.
अवघड आहे की बाबा.
राधाने काढली मेहंदी, तिला काय सुद्धा म्हणलं नाही, तिने मनाने काढली.
अवघड आहे गड्या. बावड्याला विचारतो मी.
देवाला
बावड्या, होय रडत होती काय राय? तो बघितलं का? रडत होती काय?
हॅलो ताई,
अय, मी गवळली. हो ना.
ये मग आहे उद्या.
बघ, आपण म्हणते सोडून रडत होतो, कामात ताण पडला.
पण ह्या दोघांचं चालू होतं काहीतरी हे तर बाबा.
हा.
हे आई म्हणायचं तुम्ही तुम्ही गप बसा बरं का, उग माझ्या तोंडाला लागू नका.
आपण रातच्या जण माझ्या संग तक्त करतात.
हो भांडणं होत्या, निघा येत नाही. आपा काहीतरी हसायचं काहीतरी म्हणत होता.
बघ.
आपा काहीतरी सांगताय तुम्ही तर काय नाही.
का रडून नाही म्हणते, एवढं लावत बोलतात काय?
बर जाऊ द्या, जाऊ द्या, उगा रडारडीचं करू नका तुम्ही, असू द्या. जाऊ का मग मी? तेवढ्यासाठी चालतो. काय तुमचं नक्की भानगड आहे बघायला. हं? ए आहे, तुला यायचंय का ग? तुला यायचंय का वरती? कृष्णा सारखा आजी आजी करतोय.
त्याला खाली जाणार का नाही?
तुलाच वर यायचं नाही म्हणून सांग की.
अरे तिथं भांडी पडले, ते कपडे पडले धुवायचे अजून.
बर ते राहू दे मग, नाही काय.
मग आता मग माघारी यायला लागेल मला.
नाही राहू दे, असू दे मग, ये तुझं झाल्यावरती जातो मग मी.
आता हातात मेहंदी खाली मला वाढवा एक तास पकडायचं.
वा म्हणलंच की आता तासभर आराम करण्यासाठी काढली या.
हा, हे असं.
अरे मी राधाने काढली माझ्या हातात मेहंदी. ए राधा, कुणी काढली? मी म्हणलं तुझ्या हातात काढ.
काय केलं तो 4 दिवसात तिथं? त्या पूर्ण सगळं दिवाण पिवान काढून, सोप काढून, सगळा राडा काढला खालचा.
आपा तुम्ही बायांच्या कामात घुसत जाऊ ना, काय म्हणत जाऊ नाही.
ते
तुम्हाला काय काय तुम्ही करता का काय? उगा असलं काहीतरी बोलता मग भांडणं करून उगा काहीतरी सांगता, इताचा हात करून सांगता.
मग इतका मोठा केर काढला आणि काय तिथलं तिथं जाडून लावते यार.
काय आख्या बारामतीला किराणा टाकला होता काय तिथं?
तुमचा अर्धा चंद्र दिसतोय वरचा.
एक रिकलाय तुझ्यासाठी.
होय होय, आम्हाला इका याय जातो का मी?
येऊ काय मग माघारी येऊन पुन्हा?
नको.